H3N2चा राज्यातला हाच फैलाव आणि नागपूर नगरमध्ये झालेले 2 मृत्यू याची गंभीर दखल राज्य सरकारनं घेतलेली आहे. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत. राज्यात पुन्हा मास्क सक्ती करावी का या संदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच H3N2चा फैलाव रोखण्यासाठी नियमावलीही जारी होईल अशी शक्यता आहे.
मास्क असेल, हात धुणं असेल, एक अंतर पाळणं असेल, ह्याच्या मार्गदर्शक तत्व ऑलरेडी मी सकाळीच आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे की अशा पद्धतीचं जर एखादं व्हायरल होत असेल तर थोडं अंतर पाळावं, मास्क वापरावा, हात धुतला पाहिजे आणि अंगावरती न काढता थोडा ताप आणि जर अंगदुखी असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार चालू करा.